50% वरचा कॅप आहे, त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारच्या संधी असताना देखील केवळ एकट्या मराठा समाजातल्या जरांगे पाटलांमुळं कुठेतरी आग्रह धरला जातो आहे का घेईल तर ओबीसीमधूनच घेईल. मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो, वेगवेगळे नेते करत आहेत, आम्ही सगळी ओबीसींची लेकरं बाळं आहोत, आम्हालाही शैक्षणिक सामाजिक आरक्षणाची गरज आहे. तर मी विनंती करतो की या ठिकाणी आम्हाला आमच्या आरक्षणावर तुम्ही कुठल्याही प्रकारची गदा आणू नका. सरकारला नम्रपणे आवाहन करतो, कारण हा वनवा पेटत जाईल. ओबीसींची संख्या लक्षात घेता सरकारसाठी सुद्धा हे घातक ठरणार आहे. त्यांनी सरकारने हा अध्यादेश तात्काळ मागं घ्यावा, मराठा समाजाला 100% आरक्षण द्यावं, परंतु त्यांना वेगळं आरक्षण द्यावं, ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारे धक्का लावू नये, असं आम्ही या ठिकाणी समता परिषद, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सर्व ओबीसी संघटनांच्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आवाहन करत आहोत. आणि जर का ते असा अध्यादेश मागे घेणार नसतील आणि बळजबरीने ओबीसींवर हा अन्याय करणार असतील तर हे आंदोलन तीव्र होत जाईल. आणि ह्या तीव्र आंदोलन होत असताना मतदानाच्या पेटीमधून ओबीसी जनता, Maharashtra तली ओबीसीची जनता त्यांना योग्य उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आज 1 फेब्रुवारी 2024 संपूर्ण Maharashtra मध्ये अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व मागासवर्गीयांसाठी वेगवेगळ्या व्यासपीठावर काम करणाऱ्या संघटना नेते त्यांच्या स्थानिक आमदारांना, लोकप्रतिनिधींना एक निवेदन देत आहेत. त्या निवेदनावर स्पष्ट या ठिकाणी उल्लेख आम्ही या ठिकाणी करत आहोत की 26 जानेवारी रोजी निघालेला जो काही Maharashtra सरकारकडनं निघालेला जो अध्यादेश आहे तो अध्यादेश हा ओबीसींच्या अधिकारांवर गदा आणणार आहे. आज शैक्षणिक, सामाजिक, राजकीय ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आलंय का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आज मागासवर्गीयांची लेकरं बाळं ही सुद्धा लेकरं बाळंच आहेत, त्यांच्यासुद्धा आपल्याला विचार या ठिकाणी सरकारने करायला पाहिजे होता. आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली समता परिषद, इतर सर्व संघटना हे आंदोलन हाताळत आहेत. मी मराठा समाजाला आंदोलन मिळू नये किंवा भुजबळ साहेबांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरून या ठिकाणी मांडलेलं आहे.
26 जानेवारीच्या औचित्य साधून या Maharashtra शासनाने ओबीसी आरक्षणावरती गदा आणलेला आहे. त्यांनी शिंदे समितीच्या अहवालानुसार, शिंदे समिती अशी समिती आहे तिला कोणत्याही प्रकारे घटनात्मक नसून त्या शिंदे समितीचं त्यांनी ऐकून आपल्या ओबीसी आरक्षणावरती त्यांनी गदा आणलेली आणि शिंदे समिती घटनात्मक नाही आहे, तरी त्यांनी त्या या विषयी त्यांनी आंदोलन ह्या विषयी आम्ही ओबीसी सर्व आज एकत्र आलेलो आहे. समता परिषदेच्या माध्यमातून तसेच जाती जमाती भटक्या जमातीच्या विरोधात जमातीच्या वतीने आम्ही आज भुजबळ साहेब संपर्क कार्यालय या ठिकाणी सर्व एकत्र जमलेलो आहे आणि आज आम्ही स्थानिक आमदार तसेच तहसीलदार यांना ओबीसीच्या वतीने निवेदन देणार आहे. आमच्या ओबीसी आरक्षणाला जर धक्का लागला तर आम्ही पूर्ण पेटून उठणार आहे. Maharashtra भर मराठा समाज आजही ओबीसीमधून आरक्षण मागत नाही आहे, पण जरांगे पाटील सारखी व्यक्ती त्यांनी असा हट्ट धरलेला आहे का बुवा आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे नाही, पण आज ओबीसीमधून जर आरक्षण दिलं गेलं तर ओबीसीवरती खूप मोठा अन्याय होणार आहे. आज आमच्या लाडक्या छोट्या छोट्या मुलांच्या तोंडून आज हे गोष्ट हिसकावून घेतली जाणार आहे. तरी आम्ही नम्र विनंती करतो का जरांगे पाटलांना देखील का आणि Maharashtra शासनाला देखील का तुम्ही ह्या आमच्या आरक्षणाला हात लावू नका आणि आमच्या आरक्षणामधून कोणत्याही प्रकारे तुम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करू नका, एवढंच बोलतो आणि थांबतो.